महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यात अगदी चुरशीची ठरलेली नाशिक लोकसभेची निवडणूक पार पडली. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजेंसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली होती. नाशिकमध्ये महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिवसेना महायुतीकडून शिवसेनेचे हेमंत गोडसे अशी लढत झाली. पण अपक्ष म्हणून लढणारे Shantigiri Maharaj देखील यंदा चांगले चर्चेत राहिले. यंदा नाशिकच्या निवडणुकीचा टक्का वाढल्याचं सांगितलं जाते. आता हा वाढलेला टक्का कुणाच्या फायद्याचा आणि कुणाचा तोट्याचा ठरेल हे पाहावं लागणार आहे. तसेच सिन्नरचा देखील मतदानाचा टक्का वाढलाय, त्यामुळे यंदा नाशिकमध्ये मशाल फिक्स आहे का अशी कुजबुज सुरू आहे. त्यामुळे नेमकं काय घडलंय, कसं घडलंय, नेमकं काय होऊ शकतं हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATE मध्ये आपलं स्वागत. नाशिकची लोकसभा निवडणूक काही अपवाद वगळता शांततेत पार पडल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये यंदा एकसष्ट टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. निवडणुकीच्या आधी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी ईव्हीएमला हार घातल्याच्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालं. अगदी सहा नंतर देखील लोक मतदान करण्यासाठी येत होते. तसेच नाशिकमध्ये भाजपचे आमदार देवयानी फरांदे आणि माजी आमदार वसंत गीते यांच्यात देखील हमरीतुमरी झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. नाशिकमधून इगतपुरीत चांगला प्रतिसाद मिळाल्याने पाहायला मिळालं. आता विधानसभा मतदारसंघनिहाय कुठे किती टक्के मतदान झालं हे पाहूयात. नाशिकच्या इगतपुरी विधानसभा मतदारसंघात सहासष्ट टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. Nashik Lok Sabha मतदारसंघात इगतपुरी हा महत्त्वाचा मतदारसंघ ठरतो. हा मतदारसंघ एस टी कॅटेगरीसाठी राखीव आहे. काँग्रेसचे हिरामन खोसकर यांनी वाजे यांच्यासाठी या ठिकाणी चांगले प्रयत्न केल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे इथून वाजे यांना नक्कीच लीड मिळण्याची शक्यता आहे. देवळालीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सरोजा हिरे या आमदार आहेत. या लोकसभा निवडणुकीत त्यांना देखील लोकसभा निवडणूक लढवायची होती, त्यामुळे त्या देखील इच्छुक होत्या. त्यामुळे आता ते गोडसेंसाठी त्यांनी किती प्रयत्न केले हे सांगणं कठीण आहे. देवळालीमध्ये यंदा एकसष्ट टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. नाशिक पश्चिममध्ये साठ टक्के मतदान झालं. नाशिक पश्चिममध्ये सीमा हिरे या भाजपच्या आमदार आहेत. इथून गोडसेंना लीड मिळण्याची शक्यता. नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले हे भाजपचे आमदार आहेत आणि नाशिक पूर्वमध्ये यंदा सत्तावन्न टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे, जे सगळ्यात कमी आहे. नाशिक मध्यमध्ये देखील सत्तावन्न टक्के मतदान झाले. नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे या भाजपच्या आमदार आहेत. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे सिन्नर. अर्थात राजाभाऊ वाजेंची सिन्नरमध्ये मोठ्या प्रमाणात ताकद पाहायला मिळते. सिन्नरमध्ये यंदा अडुसष्ट टक्के इतकं मतदान झाले. अर्थात इथून वाजे यांना नक्कीच लीड मिळू शकते. आता ही लीड गोडसेंना धोक्यात आणेल का हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. असं असलं तरी शांतिगिरी महाराजांचं लढणं हे दोन्ही उमेदवारांसाठी धोकादायक होतं. आता ते कोणाच्या पत्त्यावर पडू शकतं हे आता सांगणं कठीण आहे.
असं असलं तरी शांतिगिरी महाराजांचं लढणं कोणाच्या पथ्यावर पडू शकतं हे सांगणं कठीण आहे. शांतिगिरी महाराजांचं लढणं महायुतीतील हेमंत गोडसे यांच्या पथ्यावर पडू शकतं असं सांगितलं जातं. याचं कारण म्हणजे हिंदुत्ववादी जी मतं आहेत ती भाजपला, शिवसेनेला मिळत होती. आता ती शांतिगिरी महाराजांमुळे त्यांच्याकडे वळतील, विभागली जातील. शिवाय ओबीसी सध्या छगन भुजबळांना उमेदवारी न दिल्यामुळे नाराज आहेत आणि ते ओबीसी मतदार शांतिगिरी महाराजांना मत देण्यावर ठाम आहेत. त्यामुळे ते ओबीसी मतं देखील शांतिगिरी महाराजांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हेमंत गोडसे यांची हॅट्रिक सध्या धोक्यात आहे आणि राजाभाऊ वाजे यांची कामगिरी, त्यांचं असलेले प्रस्थ, आमदार असताना त्यांनी केलेली कामे यामुळे सध्या मशाल देखील चांगलीच नाशिकमध्ये चर्चेत आहे. त्यामुळे आता काय होईल हे चार जून नंतर स्पष्ट होईल. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी KASMADE UPDATE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.